क्विट इंडिया, भारत छोडो आंदोलन 1942 ते 1947पर्यंत त्याने वेग धरला होता आणि त्याचं फलश्रुती झाली. 1947ला भारत स्वतंत्र झाला. तसं तर 1857पासून, मंगल पांडेच्या पहिल्या गोळीपासून हे आंदोलन धुमसत होतं. त्याचप्रमाणे आता या प्रस्थापितांना क्विट राजनीती, भारतीय राजनीती छोडो हे आंदोलन महत्त्वाचं आहे, कारण यांचा पीक झालेला आहे. गुंडशाहीचा, गुंडगिरीचा, राजकीय दबावाचा हा उच्चांक झाला आहे. एवढा उच्चांक झाला आहे की आता त्याचा अंतिम क्षण आलेला आहे. कारण हे जे प्रकरण एक बाय एक येतात, बीड हत्याकांड झालं, मध्ये पुन्हा आता काय तर कामरा, कुणाल कामरा, ह्या गोष्टीमुळे असं झालं की प्रशासन आणि पोलीस हे केवळ बघ्याची भूमिका घ्यावा लागते. कायदा आणि सुव्यवस्था पाळण्याचं कार्य त्यांच्याकडं आहे, पण त्यांचे हात बांधलेले आहेत. मग कोणी बांधले? ह्या अशा गुंडशाहीच्या लोकांनी बांधले आहेत. कारण हे मोठ्या अभिमानाने सांगतात की आमची स्टाईल दाखवू, आमच्या पद्धतीने आम्ही हँडल करू. अहो, हे काही कायदा मोडणं म्हणजे काही पद्धत झाली? कायदा मोडणं म्हणजे काही स्टाईल झाली? कायदा मोडण्यामुळं काय झालं की हा भारतीय समाज, महाराष्ट्रातील समाज ऑटोमॅटिकली अंडर प्रेशर गेला. यामध्ये बरेच पत्रकार हे आपली भूमिका मांडतात, झुंडशाहीची टीका करतात. एखाद्याने टीका केली तर तो कुणाल कामरासारखा टार्गेट होतो, त्याच्यावर हल्ला केला जातो. मग लोक बोलणं थांबवतील, लोक दबावात राहिल्यामुळं बोलणं थांबवतील, पण मनोवृत्ती चालूच आहे. तुमच्या विरुद्ध मनोवृत्ती चालू आहे, मनातली घालमेल चालू आहे, दहशत चालू आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा पीक धरलेला आहे. 2019पासून जी सैनिक समाज पार्टी या आम समाजातील नागरिकांना आधार देण्याचं कार्य करत आहे, तिचं फलश्रुत होणार आहे, तिला पक्व होणार आहे. आणि त्यामुळे या सैनिक समाज पार्टीची विचारधारा एकमेव ही अशी विचारधारा पुढे आली आहे की ते ज्युडिशियरी असो, प्रशासन असो, पोलिसांना असो, आणि त्यांचा दबाव दूर करायचा आहे.
त्यांच्यावर असणारा या राजकीय गुंडांचा दबाव दूर करायचा आहे. प्रत्येक क्षणात आहे. असं काही नाही की फक्त ह्या दोन घटना घडल्या. याच्यामध्ये टीका करणारे अनेक पत्रकार आहेत, तत्त्वज्ञानी आहेत, ते डायरेक्ट सांगतात हे प्रत्येक ठिकाणी आहे, मशीनद्वारे निवडून गेलेले आहेत. अरे लोकशाही कुठं, तुमची घटना कुठं, लोकप्रतिनिधी कायदा काय सांगतो, भारतीय राज्य घटना काय सांगते, निवडून येण्याची पद्धत काय सांगते. आजचं जरी तुम्हाला वाटत असलं का आम्ही येणं केनं प्रकारे निवडून येतो म्हणजे आमची सत्ता चालेल, परंतु you are not super human नाही, तुम्ही ब्रह्मदेवाचे अवतार तर अजिबात नाही. कारण आपण अपेक्षा ठेवली तुमच्याकडून, तुमच्यात कोण चांगला शोधायचं जर कार्य केलं तर त्यामध्ये आम समाजातला नागरिक असफल होतोच. कारण मुख्यमंत्री स्वतः म्हणतात की जे निवडून येऊ शकतील अशाला आम्ही तिकीट देतो. मग निवडून येऊ शकतील तो गुंडा आहे, त्याच्या मागं झुंड आहे, इलिगल अनलॉफुल असेंब्ली आहे, ह्या गोष्टी न पाहता फक्त निवडून येतो म्हणून जर मुख्यमंत्रीच म्हणत असतील आम्ही त्यांना तिकीट देतो, तर ह्या देशाला कोण वाचील, ह्या समाजाला कोण वाचील, हे चिंतन मंथन करून सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. सैनिक समाज पार्टीने पक्का निर्णय घेतलेला आहे आणि या सैनिक समाज पार्टीच्या निर्णयाला, धैर्यवान निर्णयाला आणि ऐतिहासिक कार्याला तुम्ही सर्व समाज बरोबर येणार आहे, प्रशासन बरोबर येणार आहे, पोलीस बरोबर येणार आहे, प्रशासनातील ज्युडिशियरी पण बरोबर येणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं आंदोलन हे परिपक्व होत चाललेलं आहे आणि या आंदोलनाला आम समाजातील नागरिक हा पाठिंबा देणारच आहे, पण सामील होणार आहे. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत सामील होणार आहे, होत चालला आहे, आयडिओलॉजीमध्ये सामील होत चालला आहे. कारण ही देशाची राजनीती बदलण्याचा एक ऐतिहासिक कार्य करण्याच्या प्रयत्नात असलेली ही अविरत सेवा आहे, समाजसेवा आहे, देशसेवा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे हे आंदोलन नक्की कामयाब होणार आहे. कारण या झुंडशाही आणि गुंडशाहीला हटवायचं असेल तर सक्रिय होणं गरजेचं आहे. क्रिया तत्त्वज्ञान सांगण्यापेक्षा त्याच्याप्रमाणे कृती करण्याची विचारधारा म्हणजे सैनिक समाज पार्टी आहे. म्हणून आम समाजातल्या नागरिकांना पसंत पडली आहे. त्यामुळे आम समाजातल्या सैनिक समाज पार्टीच्या चाहत्यांना धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.